मुंबईमधील पूरस्थितीचा आढावा घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतायत, आपण थेट पाहूयात.
झाला आता तुम्ही पोल खोल. अरे आता पाऊसच जर 15 दिवस अगोदर पडला तर आता जे काम केलेलं ते आपण आता महापालिका, मी स्वतः नालेसफाई पण बघायला आलो, रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचं कामही त्यालाही पाहणी केली, व्हिजिट केलं. तर खरं म्हणजे आता तिकडून केरळवरून पाऊस इकडे येतो. आता काय झालंय, अगोदरच 15 दिवस पाऊस आला आणि तरीसुद्धा बघा आता मी सगळे आम्ही तिथलं कंट्रोल रूममधून सगळे स्पॉट बघितले, म्हणजे जिथं पाणी तुंबलं होतं, हिंदमाता असेल, मिलन सबवे असेल, अंधेरी आहे, घाटकोपर आहे, सायन आहे. आता तिथं बघा, तिथं आता पाणी बिलकुल नाही आहे, ड्रेन आउट झालेलं आहे. कारण ते पंप सगळीकडे पंपाची व्यवस्था केलेली आहे. आणि थोडं नाही म्हटलं तरी पाऊस आपल्याला समजा आपण अपेक्षित धरतो 6 तारखेच्या, जूनच्या 10 तारखेपर्यंत, 15 तारखेपर्यंत आपण अंदाज म्हणजे 10 तारखेनंतर, पण त्याची सगळी आपण तेवढी तयारी करतो. पण आता पावसाच अगोदर आला आणि पावसाचं बघा, मला इथं आकडेवारी पण दिली की इथं नरिमन पॉईंटला 252 मिलीमीटर पाऊस पडला 12 तासामध्ये. महापालिका मुख्यालय इकडे 216 मिलीमीटर पाऊस पडला, हे विभाग 214 मिलीमीटर पाऊस पडला, कुलाबा पंपिंग 207. म्हणजे जिथं आपण अपेक्षित धरतो 50-55 आपली जी सिस्टीम आहे, आता तिथे बघा एकाच वेळेस एवढं पाऊस म्हणजे एक प्रकारचं एक क्लाउड बस्टिंग ढगफुटीसारखं झालं ना, एकदम धबधब पाऊस पडला. आणि त्यामुळे तरीसुद्धा आपली जी यंत्रणा आहे BMCची ती सकाळी पाणी भरले नक्की, आता एकदम अचानक पाऊस आल्यामुळे, परंतु आता बघतोय आपण की सगळीकडे तिथून सगळीकडचं सगळं दिसतंय की आता तिथं पाणी नाही आहे आणि वाहतूक बरोबर सुरळीत सुरू आहे. रेल्वे देखील धीम्या म्हणजे थोडा मध्ये हार्बरची थोडीशी 10-15 मिनिटाचं बंद होती, पण ताबडतोब ते ट्रेन आउट झालं म्हणजे 15. पण आता मला वाटतं या ठिकाणी नालेसफाई देखील सुरूच आहे, ते आता कंप्लीट होईलच. आणि एकंदरीत पावसानेच थोडं लवकर आगमन केल्यामुळे धावपळ झालेली आहे, ही तर वस्तुस्थिती आहे. पण याच्यातून नागरिकांना कमीत कमी त्रास व्हावा यासाठी BMC आणि आपण मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक देखील घेतली होती डिझास्टर मॅनेजमेंटची, प्री मान्सून वर्क्स आपले तयारीसाठी. आणि त्यामध्ये इतर ज्या काही एजन्सी आपल्या रेल्वे आहे, यामध्ये PWD आहे, MMRD आहे, मुंबई महापालिका तर आहेच, परंतु army, navy, air force, coast guard हे सगळे NDRF, SDRF या सगळ्यांच्याबरोबर एक बैठक झाली आणि सगळी यंत्रणा अलर्ट आहे, यंत्रणा अलर्ट आहे. आणि त्यामुळे लोकांना, नागरिकांना कमीत कमी त्रास होईल याची काळजी आपली महापालिका घेईल, राज्य सरकार घेईल आणि कम्युनिकेशन सगळ्यांशी ठेवून, कोऑर्डिनेशन ठेवून, सगळ्यांशी संपर्क ठेवून या ठिकाणी आपल्याला बिलकुल काम करायचं आहे टीमवर्क म्हणून. आणि म्हणून आम्ही बघा आता आमचे डिझास्टर मंत्री गिरीश महाजन सकाळी पहिले तिकडे डिझास्टर याला आपल्या मंत्रालयामध्ये तिकडे पोचले, तिकडूनही माहिती घेतली. मी देखील कालपासून अनेक जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्तांशी, महापालिका आयुक्तांशी बोलत होतो. संपर्क शेवटी मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी संपर्कामध्ये आहेत. आज अजितदादा पुण्यामध्ये त्यांनी देखील अनेक भागांना व्हिजिट दिलेली आहे. त्यामुळे सर्व यंत्रणा जी आहे, सिस्टीम जी आहे, सिस्टीम सगळ्या भागामध्ये अलर्ट आहे आणि म्हणजे शासन आणि प्रशासन हे एक टीम म्हणून जेव्हा काम करते तेव्हा आपल्याला हे जिथं कुठं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल तिथं तात्काळ आपल्या लोकांना दिलासा देण्याचं काम करता येईल. लँडस्लाईडच्या बाबत देखील मी स्वतः विक्रोळी त्या भागामध्ये काही टेकड्या आहेत जिथं लँडस्लाईड होतं तिथं देखील आयुक्तांना सांगितलं आहे की तिथं आपण आता या पावसात काय भिंत नाही बांधू शकत, पण सेफ्टी नेट जो आहे तो कंप्लीट तिथे आपण रॉक बोल्टिंगनी करू शकतो, ते देखील लोकांना काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्व यंत्रणा मिळून जे अतिशय मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे हे पाणी काही ठिकाणी भरलं होतं, पण आता पाण्याचा निचरा झालेला आहे. आता लो टाईड आहे आणि पाण्याचा निचरा झाल्यामुळे आता वाहतूक सुरळीत आहे. लँडस्लाईड ज्या काही मुंबईमधल्या काही स्पॉट आहेत ते देखील आयडेंटिफाय करून ते देखील प्रोटेक्ट करण्याचं ते देखील काम होईल.
हिंदमाता जैसा
हिंदमाता परिसरामध्ये दरवर्षी पावसाचं पाणी तुंबतं, त्या पाण्याचा निचरा होण्यासाठी पंपिंग स्टेशन लावलेले असतात, मात्र यंदा ते कार्यान्वित नव्हते, त्यामुळे पुन्हा एकदा पाणी तुंबलेलं आहे
पूर्ण क्षमतेनं सुरू नसल्याचं पाहायला मिळालं आहे. कारण ज्या प्रकारे किंग सर्कल भागामध्ये
नाही, म्हणून
हिंदमाता परिसरात.
गेल्या वेळी आपण खूप पोस्ट केलेलं.
मी त्याची माहिती घेतली. मी आता कुठलाही पंप बंद नसणार. काय आहे याच्यामध्ये तुम्हाला मी मगाशी सांगितलं की प्रिपरेशन जे आहे हे आपल्याला माहीत असतं 6 तारखेनंतर पाऊस पडेल, तर थोडा याच्यामध्ये काही गोष्टी झालेल्या आहेत, काही नाही आम्ही सांगत नाही, परंतु आता पूर्ण क्षमतेने सर्व पंप जे आहेत हे देखील सुरळीत चालतील, बिलकुल चालू. आणि म्हणून तर आता पाणी लगेच झालं ना, तिथून निघालं ना. हिंदमाता बघितलं तुम्ही, आता हिंदमाता तर तुम्ही तिथं त्यांना दाखवा ते हिंदमाता, तर तुम्ही आता हिंदमाता आणि जेवढे स्पॉट आहेत हे सगळे स्पॉट जे आहेत,
नाही साहेब, किंग सर्कल भागामध्ये
एक मिनिट, सकल भागामध्ये जे पाणी साचलं होतं आता तिथं पाणी साचलेलं नाही, ते पाणी त्याचा निचरा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, यावेळेस नालेसफाईमध्ये पण यावेळेस AIचा वापर केला आहे महापालिकेने. एक मी मगाशी मला दाखवलं की रोबोट आहे, जिथं म्हणजे कधी त्या कलवट साफच होत नव्हते, तर तिथं रोबोटच्या साहाय्याने देखील साफसफाई केलेली आहे. आणि लोकांनाही देखील ते व्हिडिओ त्याचे तात्काळ अपलोड करण्याची देखील या ठिकाणी सिस्टीम केलेली आहे. आणि त्यामुळे जिथं कुठं पाणी असेल, जिथे नाला सफाई झाला नसेल, तर लोकांनी देखील तात्काळ संबंधित विभागाला तिथं आपल्याला तिथले व्हिडिओ ताबडतोब आपल्याला त्या तिथं अपलोड करता येतील आणि कॉर्पोरेशन देखील त्याची तात्काळ दखल घेईल.
मेट्रो स्टेशनमध्ये मेट्रो किंगच्या वरळी स्टेशनवर आता आपण चौकशी नाही, ऐका ना, ऐका ना सर,
पालकमंत्री आशिष शेलार, पालकमंत्री आशिष शेलारांनी नालेसफाई संदर्भामध्ये
अरे बाबा, पालकमंत्री आशिष शेलार यांनी दौरा कधी केला होता अगोदर, बरोबर?
मेट्रो किंगचं वरळी स्टेशन आहे.
तेव्हा नालेसफाई सुरू होती. आता ही नालेसफाई पूर्ण होईल आणि त्या बैठकीत देखील, मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीत देखील हा मुद्दा उपस्थित झाला होता आणि त्यानंतर मी स्वतः नालेसफाई पाहायला देखील गेलो. त्यामुळे नालेसफाई ही पूर्ण 100% होईल आणि रेल्वेचे कलवट देखील, रेल्वे देखील आधी रेल्वेचे अधिकारी देखील त्याच्यामध्ये होते. आपल्या हद्दीतले नाले आपण साफ करतो, परंतु रेल्वेतले नाले देखील साफ झाले पाहिजे. त्यासाठी त्यांची यंत्रणा, महापालिकेची यंत्रणा कॉर्डिनेशनमध्ये काम करते. त्यांनी देखील तिकडे पंपांची अरेंजमेंट केलेली आहे की जेणेकरून जिथं पाणी तुंबेल तिथे साचेल, तिथे तात्काळ आपले जे पंप आहेत त्यांनी पाणी बाहेर फेकण्याची व्यवस्था.
मुंबईत हा पहिला पाऊस नाहीये. मेच्या पहिल्या आठवड्यात देखील पाऊस पडून गेला आणि आपल्याला आठवत असेल साकीनाक्याचे काय हालत झाले होते. मागच्या आठवड्यात थोडासा पाऊस झाला, रिमझिम पाऊस झाला आणि त्यानंतर अंधेरी सबवे पूर्णपणे भरून गेलं होतं. आज आपण पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे. गेले 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिका पूर्णपणे भरून गेलं होतं. आज आपण पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे. गेले 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत. आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाहणीला जात होते ते गायब कुठे आहेत हा एक प्रश्न आहेच. पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे. पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे. असे.
जे आता मला वाटतं 1-1.5 महिन्यापूर्वी उद्घाटन झालं ज्या स्टेशनचं, 2 आठवडे बरोबर 1 मेला झालं आणि 2 आठवडे झाले नाहीये, तिथे आता आपल्याला आतही जाऊ देत नाहीये, जणू काही इमर्जन्सी लावलेली आहे. खालती राडारोडा दिसतोय, म्हणजे मेट्रो वापरणाऱ्यांना काय धोका आहे तुम्ही पहा. पाणी तर तुंबलंच होतं, पण जिथून तुम्हाला व्हिज्युअल्स मिळाले असतील, काही काही ठिकाणी कुठे काही कोलॅप्स झालंय का, काय दिसतंय का, आपल्याला दिसत होतं. हे अशी हालत जिथे आता आपण पाहतो हिंदमाता 2022 साली आम्ही फ्लड फ्री केलं होतं, हिंदमाता पूर नियंत्रण आम्ही तिथे योजना केली होती, ते आज तुंबलेलं आहे. ब्रिज कॅन्डी इथे वॉर्डन रोडच्या जागी जिथे आता नवीन कॉन्क्रीटचा रस्ता झालाय, तिथे बाजूला ॲस्फॉल्टचा रस्ता खचलेला आहे. एकंदर भाजपा जी केंद्रात 10 वर्ष आहे, राज्यात 10 वर्ष आहे आणि आता पूर्णपणे सगळं काही यंत्रणा सीएम ऑफिसमधून चालते आणि नगर विकास खात्यातून चालते, ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम्मी आहे हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे. मुंबई विश्वास ठेवू शकत नाही भाजपवर, कारण जर ठेवला तर गोखले पुलाचे जसे हाल झाले होते किंवा अंधेरी सबवेचे झाले किंवा सगळं मुंबईत पाहतोय तसे हाल मुंबईचे होतील.
आदित्य, हिंदी में जानना चाहेंगे आप, एक्वा लाइन जिस तरह से मेट्रो का उद्घाटन अभी अभी हुआ है, ऐसे में इस तरह की परिस्थितियां पहली ही बारिश में उत्पन्न
ये मेट्रो ने जो डिजाइन किया है, एक्वालाइन क्यों कहा है शायद आज पता चलेगा. पहली ही बारिश नहीं है, तीसरी बारिश है मुंबई में और पूरा भर गया है. 1 मई को जिसका अनावरण हुआ था, जिसका उद्घाटन हुआ था, आज वहां छोड़ रहे भी नहीं है क्योंकि वहां काफी सारी चीजें कोलैप्स हुई है. हमने देखी, डेबरी देखी ग्राउंड फ्लोर पे. आज ऐसी नौबत आई कि मेट्रो लाइन हल्के से बारिश में पूरी बंद हो गई है. इसमें क्या भ्रष्टाचार है वो लोगों के सामने तो आना ही चाहिए. लेकिन आज देखें मुंबई के रास्तों के हाल देखें, बांद्रा वेस्ट तो पूरा खोद के रखा था, वैसे ही सारी मुंबई खोद के रखी है, नाले सफाई हुई नहीं है और भ्रष्टाचार जो इस भाजपा का है वो लोगों के सामने आया है.
नक्कीच सर.
एकनाथ शिंदे हे खोटारडे आहेत हे लोकांसमोर आलेलं आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं 2 वर्षात रस्ते खड्डामुक्त करू. त्यांच्या खिशातले खड्डे भरलेले आहेत, पण मुंबईचे रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीयेत. हेच काय तुम्ही पहा, मागच्याच आठवड्यात मी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो मिंदेंनी बनवायचा क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचं श्रेय एकच आहे की 1 किलोमीटर सुद्धा फ्लॅट कुठेही नाही. आपण पाहतोय तो रस्ता देखील वरती खालती, सगळीकडे भ्रष्टाचार मिंदेंचा दिसत आहे.
नक्कीच, पण सरकारला तुम्ही काय सांगू इच्छिता, कारण आता हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे मुंबईला.
बघा, रेड अलर्ट हा काही नवीन नाहीये. रेड अलर्ट हा आमच्याही वेळी यायचा, पण आमचं सरकार असताना एकतर आम्ही रस्त्यावर असायचो, कामं करत असायचो आणि दुसरं म्हणजे फ्लड स्पॉट्स कुठे असणार ही यादी आम्ही जाहीर करायचो, पंप लावायचो. हिंद माता जे 2 वर्षापूर्वी आम्ही पूरमुक्त केलं होतं ते तिथे परत पूर कसं येऊ शकतो? तिथे पाणी भरूच कसं शकतं? तिथे तर पूर्ण यंत्रणा लावली आहे. म्हणजे कुठे ना कुठेतरी हे सरकार मुंबईचा द्वेष करतं हे दिसायला लागलंय.
आदित्य, बैठक की सैकड़ों बैठकें।
तुम्ही पाहणीसाठी
Right now we are at the metro station, the Aqua Line. It is probably aptly named Aqua Line because it is full of water today. What is unfortunate is this was inaugurated just 2 weeks ago, this particular station. Today we were not allowed to enter because apparently things are falling from the top. Whatever we saw is debris has fallen down. We don't know what has collapsed. Water has come in to the Aqua Line. Is this really safe? Were safety measures followed when it was being inaugurated? And this is not the first shower in Mumbai. This is the third or fourth week that Mumbai is facing rains. You see, Warden Road has caved in. You see a lot of roads across Mumbai, especially Bandra West, but across Mumbai, which were dug up. The road scam that I've been talking of and exposing, you can see the road scam has exposed Mumbai's BMC and BJP today, because the BMC is fully controlled by the BJP for the last 2.5 years, and you can see the corruption of the BJP on the roads of Mumbai today and in the pains of Mumbaikars today.
टीका केलेली आहे की ठाकरेंनी 25 वर्षापूर्वीची मुंबई.
बघा, मी त्यांच्यावर काही जास्ती बोलत नाही, कारण त्यांच्यावर मी नेहमी सांगितलेलं की मानसिक परिणाम झालेला आहे, सरकारमध्ये बाजूला ठेवलं सांगितलं. एक आहे की 25 वर्ष भाजपा आमच्या सोबतच सत्तेत होती. 25 वर्ष भाजपचे जे आता आमदार बनलेत, नगरसेवक होते आणि तेच लोक महत्वाच्या कमिट्यांवर होते, अध्यक्ष देखील होते. मग इम्प्रुव्हमेंट कमिटी असेल, शिक्षण समिती असेल, BST असेल. 17 पासून त्यांचं सरकार केंद्रात पण आहे, म्हणजे 14 पासूनच आहे, पण 17 मध्ये जेव्हा आम्ही एकटं होतो तेव्हा पण केंद्रात ते होते, राज्यात ते होते. पण कधी नाही ती परिस्थिती आज उद्भवलेली आहे, कारण संपूर्ण BMC ही मुख्यमंत्री कार्यालय आणि नगरविकास मंत्र्यांच्या खिशातून चालतं.
नक्कीच, पण आदित्यजी, तुमच्या जे मतदारसंघ आहे वरळी, त्या ठिकाणी पण बरेचसे खड्डे पाहायला मिळतात रस्त्यावरती, पाणी साचलंय, अवस्था दयनीय.
सगळीकडे संपूर्ण मुंबईत तुम्ही बघा, मुंबईत जो रस्त्याचा घोटाळा झाला, जे नालेसफाई आम्ही सातत्याने सांगतो की होत नाहीये, ते असं मला दिसतंय.
आदित्य, बारिश के पहले सैकड़ों बैठक।
आदित्यजी, तुम्ही पाहणीसाठी आलेला आहात, पण तुम्हाला आतमध्ये जाऊन दिलं जात नाही.
आता हीच संरक्षण भिंत जर मग उभारण्याचं काम सुरू असेल, काम सुरू असताना तुम्ही ह्या उद्घाटन कसं करू शकता? काय मतांसाठी करताय की कशासाठी करताय?
आदित्य, बैठक के पहले सैकड़ों सैकड़ों बैठकें की गई थी सरकार के पहले, दावा किया गया था इस बार मुंबई की हालत वैसी नहीं होगी, पूरा कोलैप्स है.
ये सरकार सिर्फ बैठक करती है तो लाडका कॉन्ट्रैक्टर के साथ करते, लाडले कॉन्ट्रैक्टर्स के साथ, और आज वो दिख रहा है.
नाही, पण तुमची आता विरोधक म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
बघा, विरोधक म्हणून आम्ही मुंबईकरच आहोत सगळे, आणि आज आपण बघतोय त्रास आहेत. आज उद्धव साहेबांनी सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की रस्त्यावर या आणि मुंबईकरांची मदत करायची, काल रात्रीपासून चालू आहे. पण हे जरी असेल तरी KM हॉस्पिटलमध्ये पाणी तुंबलेलं आहे, अनेक ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे. आज जे सगळीकडे दावे करत चाललेले की आम्ही 2 वर्षात खड्डे मुक्त करू, अमुक करू, तमुक करू, त्यांच्या खिशातले खड्डे भरून काढलेले आहेत.